नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथे भारतीय माजी सैनिक संघाच्या नरवाड शाखेचा उद्घाटन सोहळा 26 जानेवारी 2025 रोजी मोठ्या दिमाखात पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी माजी निवृत्त कॅप्टन अर्जुन लिंगडे होते. अध्यक्षस्थानी नरवाड शाखेचे अध्यक्ष सुभेदार हिंदूराव देवकर होते. प्रास्ताविक माजी निवृत्त हवालदार BK Kamble यांनी केले, तर आभार निवृत्त सार्जंट बाबूराव भगत यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मते व्यक्त केली. कार्यक्रमास नरवाडचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांच्यासह संघटनेचे सर्व पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरविंद उद्घाटन प्रसंगाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
आजी माजी संघटना, माजी सैनिक संघटना नरवाड शाखेच्या वतीनं सर्वांचं मी प्रथमतः हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
या संघटनेची स्थापना म्हणजे नरवाडगावच्या विकासाच्या दृष्टीने एक पाऊल आहे असं मला वाटतं.
या गावातील आजी माजी सैनिक, सर्व वीरमाता, वीरपत्नी व महिला सर्वांना सर्वप्रथम 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा.
बोर्ड लावून सेवा करायचं.
आपल्या गावचे कार्यकारी सरपंच त्याला मनापासून पाठिंबा देत आहेत त्यांच्या.
या संघटनेला आमच्या जिल्हा परिषद शाळेकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत त्यांच्या पुढील कार्यासाठी.
सगळ्यांना की एवढ्या एज्ड माणसाकडं तुम्ही एवढी मोठी जबाबदारी कशी दिली?
गाव तिथं संघटना ओपन करून
मानतो. तसेच ह्या कार्यक्रमानंतर माजी सैनिक, त्यांच्या फॅमिलीज ह्यांच्यासाठी बर्मा मल्टी.